दुपारच्या जेवणात दही हे असतंच. दही भात, दही साखर, विविध प्रकारे दही सगळ्यांना आवडते. पण तेच दही दाटसर असेल तर त्याची चवच भारी लागते. जर दहीत सोथा पाणी झालं तर आपल्याला ते खावंसं वाटत नाही, तर ते नकोसं वाटतं. आज आपण घट्टसर दही कसे लावायचे ते पाहूयात. दही लावताना कोणत्या चुका टाळाव्या, दही आंबट होऊ नये यासाठी काय करावे तेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर स्वागत आहे तुमचं मनीषाज रेसिपीमध्ये. मी आज तुम्हाला दाखवणार आहे घट्टसर दही कसं लावायचं. तर त्यासाठी इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. गाईचं सुद्धा घेऊ शकता किंवा म्हशीचं सुद्धा घेऊ शकता. इथे मी गाईचं दूध घेतलेलं आहे. आज आपण गाईच्या दुधापासून घट्टसर दही कसं लावायचं हे पाहणार आहोत. तर हे दूध व्यवस्थित तापवून घ्यायचं. तापवल्यानंतर सुरुवातीला याला उकळी येते आणि मग गॅस बारीक करायचा, थोडं चमच्याने फिरवून घ्यायचं, म्हणजे जी साय असते ती याच्यामध्ये मिक्स होईल. तर थोडंसं छान असं उकळी येईपर्यंत तापवून घ्यायचं, बारीक गॅसवर छान असं तापवून घ्यायचं आणि एक दहा पंधरा मिनिटांनी बघायचं की ता गरम आहे का. तर जर गरम असेल तर अजिबात त्याच्या दही नाही लावायचं नाही. कोमट झालं ना रूम टेम्परेचरचं, ज्या जसं की आपला हात त्याच्यात बुडू शकेल आणि तो चटका बसणार नाही. तर पाहू शकता मी असा हात बुडवते दुधामध्ये, तर बिलकुलही चटका बसत नाही, अगदी कोमट झालेला आहे. तर आता आपण दही लावूया. ज्या भांड्यात तुम्हाला दही लावायचं आहे ते भांडं स्वच्छ धुवून घ्यायचं, पुसून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपण दही लावणार आहोत. इथे मी या छोट्या भांड्यामध्ये दही लावणार आहे. पूर्ण अर्धा लिटर दुधाचं मी दही लावणार आहे. तर त्यासाठी एक चमचाभर विरजण घेतलेलं आहे. विरजण हे घरचंच घेतलेलं आहे आणि ते जास्त आंबट नाही आहे. कुठल्या सीझनमध्ये तुम्ही दही लावताय त्याच्यावर ते डिपेंड आहे की दही किती ला लागेल किंवा विरजण किती लागेल. जर उन्हाळ्यात लावणार असाल तर एक चमचाभर विरजण पुरे, पण जर तुम्ही थंडीच्या दिवसात लावणार असाल तर एक दोन चमचे तुम्हाला ते विरजण लागेल. आणि तर दही घेतल्यानंतर दही पूर्ण भांड्याला व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे. जे तापलेलं, थंड झालेलं, कोमट झालेलं, खूप थंड नाही, अगदी कोमट, खूप कोमट झालेलं दूध या दुसऱ्या भांड्यात घालायचं आणि जी सायझर असते ती चिकटलेली असते भांड्याला ती पण व्यवस्थित पुसून घ्यायची आणि एक नॉर्मल असं फिरवून घ्यायचं. एक सगळीकडे एक सारखं असं मिक्स झालं पाहिजे. आता हे आपण झाकण ठेवू, सात ते आठ तासासाठी आपण झाकण ठेवूयात आणि याला अजिबात हलवायचं नाही, एकाच ठिकाणी ठेवायचं, उबदार ठिकाणी ठेवायचं. तर सात ते आठ तास झालेले आहेत. आता आपण पाहूयात दही झालेलं आहे की नाही. हे पहा किती घट्टसर दही झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही सुद्धा किती घट्टसर झालेलं आहे. अगदी घट्ट म्हणजे म्हशीच्या दुधाचं जसं लागतं तसं हे घट्टसर झालेलं आहे. हे गाईच्या दुधाचं असल्यामुळे पाहू शकता किती घट्टसर झालेलं आहे. तर किती छान दिसत आहे आणि पांढरं शुभ्र असं चवीला पण खूप छान. आणि आंबट न होण्यासाठी काय करायचं, दही जेव्हा लागेल ना, आता जेव्हा आपण झाकण उघडून बघतो दही लागले तर त्या तेव्हा काय करायचं, फ्रीजमध्ये एक तासाभरासाठी ठेवायचं, म्हणजे ते अजिबात आंबट होणार नाही. आणि फ्रीजमध्ये ठेवलं की तुम्ही खायला घेऊ शकता. पाहू.